जय श्रीराम मंडळी, आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत जी लहान मुले देखील एक चपातीऐवजी दोन चपाती नक्कीच खातील आणि रोज बनवायला सांगतील. सो आज आपण दोडक्याच्या भाजीऐवजी दोडक्याचं भरीत बनवणार आहोत. फक्त पाच मिनिटात तयार होणारे हे भरीत बोटं चोखून खातील इतकं हे टेस्टी तयार होतं. दोडक्याचं भरीत करण्यासाठी मी इथे अर्धा किलो दोडके घेतलेली आहे. तर आता आपण हे दोडके कट करून या दोडक्यावरच्या ज्या शिरा आहेत ते आपण काढून घेऊयात. इथे मी दोडक्यांच्या शिरा काढून धुवून फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी जास्त बारीक नाही केल्या तरी चालतील. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते. इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. आता यामध्ये मी एक कांदा टाकून घेते. इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदाही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आणि इथे आपला कांदा छान परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेते, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेतलेला आहे. आपल्याला हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपले मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी कापून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी टाकून घेते आणि हे पण छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. छान मसाल्याचं कोटिंग झालं पाहिजे आपल्या दोडक्यांना. आणि इथे आपले दोडके मसाल्यामध्ये छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी मीडियम साईजचा टोमॅटो टाकलेला आहे आणि एक चिंचाचा तुकडा टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हे पण छान आपण परतून घेऊया. हे आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही आहे. आता आपण यावर झाकण ठेवून दोडके शिजेपर्यंत वाफवून घेऊया. आणि इथे बघू शकता आपले दोडके छान शिजवून झालेले आहेत. आता आपण हे असंच हाय फ्लेमवर एक मिनिट परतून घेऊयात आणि गार करून घेऊयात. आता इथे मी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता आपण जे भाजी बनवलेली होती दोडक्याची ते आपण मिक्सरमध्ये टाकून छान पेस्ट करून घेऊया. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक चमचा इथे मी गूळ वापरलेला आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आंबट आणि गोड हे जर बॅलन्स छान झालं पाहिजे, असंच आपल्याला चिंच आणि गूळ वापरायचे आहे. आणि इथे आपलं हे भरीत तयार झालेलं आहे. आता आपण याला तडका देऊया. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल टाकून एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये एक चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुललेले आहेत. आता यामध्ये मी एक चमचा उडदाची डाळ टाकते. हे ऑप्शनल आहे पण हे दाताखाली आल्यावर खूप छान लागते. आणि मी थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. कढीपत्त्याचे पान पण छान तळल्या गेलेत. आता यामध्ये आपण सुकलेल्या लाल मिरच्या टाकून घेऊया. आणि इथे आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण आपल्या भरीतवर तडका देऊया. आणि इथे आपलं मस्त टेस्टी आंबट गोड तिखट दोडक्याचं भरीत तयार झालेलं आहे. दोडक्याच्या भाजीऐवजी हे भरीत एकदा नक्की करून बघा, घरातील सर्वांनाच खूप जास्त आवडेल. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.